नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं स्वादांकुर किचनमध्ये. त्या अगोदर तुम्हाला नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे बघणार आहोत मखाना खीर. म ही खीर बनवण्यासाठी आपल्याला इथे एक चमचा तूप लागणार आहे. त्यामध्ये वाटीभर मखाना टाकून आपल्याला ते चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मखाना हे एक कमळाचे बी असते, त्यालाच फॉक्सनटसुद्धा म्हटले जाते. कमी कॅलरीज व फायबरने समृद्ध असलेल्या पोटभरीसाठी व हे उत्तम आहे आणि पचनसंस्थासुद्धा सुधारण्यासाठी हे मदत करते. आता इथे मखाण्यासोबतच आपल्याला बदामसुद्धा भाजून घ्यायचे आहे. त्याचसोबत काही काजू घेतले आहे आणि पिस्ते घेतलेले आहेत. तुम्हाला जे उपवासाला चालतील, जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. ते गार झाल्यानंतर इथे आपण त्यामध्ये दोन तीन हिरवी इलायची ॲड करणार आहोत आणि हे सगळं बारीक वाटून घेणार आहोत. त्या अगोदर थोडं थोडं साहित्य आपण बाजूला काढून ठेवणार आहोत गार्निशिंगसाठी. चला तर मग हे आता बारीक करून घेऊ. त्यानंतर इथे एका कढईमध्ये मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसं गोड वाटेल किंवा गोड लागेल तसं तुम्ही तेवढी साखर घेऊ शकतात. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. ती साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे, म्हणजेच काय होतं, त्याला बासुंदीसारखा कलर येतो आणि ती छानपैकी बारीक गॅसवरती तुम्ही वितळून घेऊ शकतात. यामध्ये आता आपल्याला लागेल त्या हिशोबाने दूध टाकायचं आहे. इथे मी दोन ते तीन कप दूध घेतलेलं आहे आणि ते त्या कॅरमलाइज साखरेमध्ये चांगलं विरघळून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकतात याला छान बासुंदीसारखं स्ट्रक्चर आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे फॉक्सनटचं मिश्रण केलेलं होतं, ड्रायफ्रूटचं मिश्रण केलेलं होतं, ते आता यामध्ये ॲड करायचं आहे आणि छानपैकी हे शिजवून घ्यायचं आहे. पाचच मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपली ही मखाना खीर तयार आहे. त्या अगोदर आपल्याला यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स काढून ठेवलेले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. वरून थोडे मखाने टाकायचे आहेत, म्हणजे ही खीर दिसताना छान दिसते. आता मग तयार आहे आपली ही मखाना खीर. अतिशय पौष्टिक आणि पोटभरीचा हा उपवासाचा पदार्थ आहे. मखाना भाजून किंवा तळून खाल्ला जातो आणि रिकाम्या पोटी खाल्ल्याने अधिक फायदे मिळू शकतात. मॅग्नेशियम व लोह यासारखे पोषक घटक या मखाण्यामध्ये असतात, म्हणून उपवासाला अतिशय पौष्टिक अशी ही खीर असते. तर मग नक्कीच बनवून बघा अशी उपवासाची पौष्टिक खीर आणि कशी बनली ते मला कमेंट करून नक्की सांगा.
हे मखाने आपण भाजूनसुद्धा खाऊ शकतो, कारण की ते कुरकुरीत लागतात आणि त्याची चवसुद्धा चांगली लागते. मखाण्यांपासून बनवलेला चिवडासुद्धा उपवासासाठी चविष्ट आणि आरोग्यदायी असतो. मखाने गुळासोबत खाऊ शकतो आणि ते पौष्टिक आणि स्वादिष्टसुद्धा त्यासोबत लागतात. चला तर मग आता खीर तर तयार झाली आहे. आता आपण याच्यासोबत बटाटा चिप्स बनवून बघूयात. म्हणजेच काय की अगदी आपल्याला मार्केटसारखे छान सुंदर पांढरे शुभ्र असे मिळाले नाही तरी घरी बनवलेले पौष्टिक आणि सुरक्षित बटाट्याचे चिप्स बनवू शकतो.
बटाट्याचे
आता इथे बघा, मी एक बटाटा सो सोलून घेतलेला आहे.
त्याचे असे चिप्स करून
त्यानंतर आपल्याला चांगले गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. यावेळेस गॅस मोठाच ठेवायचा आहे, तेल चांगले तापलेले हवे. आणि बघा हे छानपैकी तळून घ्या आणि एका बाजूला काढून ठेवा. थोडेफार लाल होतात परंतु ते क्रिस्पी लागतात, ते कडवट लागत नाहीत. आणि आपण घरी बनवतोय म्हणून थोडेफार लाल झाले तर काही हरकत नाही.
आता हे बटाट्याचे चिप्स.
चिप्स आपल्याला एका साईडला काढून गार करायला ठेवायचे आहे. आता त्यावरती थोडेसे लाल तिखट स्प्रिंकल करायचे आहे आणि मीठसुद्धा. मीठ तुम्ही सेंधा नमक घेऊ शकता, हिमालयाचं तुम्ही पिंक सॉल्ट घेतलं तरी चालेल, उपवासासाठी ते चालतं. आणि असे हे चिप्स आणि मखाण्याची खीर छानपैकी सर्व करा आणि एन्जॉय करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या स्वादांकुर किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.